नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आम्ही गावी जातोय, दिवाळीची सुट्टी पडली. ह्या आमच्या दोन बॅगा झाल्यात, एक बॅग आहे आणि एक दुसरी बॅग. जास्त काही घेतलं नाही आहे कारण की 2 दिवसासाठीच जातो आहे. ॲक्च्युली जरा आईला भेटायला चाललो आहे, कारण की आई गावी असते आमची, येऊन जाऊन असते जास्त. मोस्ट ऑफ तिला मुंबईला राहायला आवडत नाही, कारण की जमत नाही, कारण की ती पहिल्यापासून गावी राहिलेली आहे, त्यामुळं तिला जमत नाही मुंबईला यायला. तर आम्ही जेवढा जमेल तेवढा प्रयत्न करतो गावी जायचा प्रत्येक सणाला. असं आताही 2 दिवस सुट्टी आहे आपली दिवाळीची, ऑफिसला पडली, तर आम्ही निघतोय आपली रात्राणी निघतोय. रात्रीची आपली ST Mumbai सेंटरवरून रात्राणी एकची रात्री एकची गाडी आहे मुंबई सेंटरवरून. हे बघा, ह्याचं बघा, हा कुठे जायचं म्हटलं ना तर फुल एक्साइटमेंट असते त्याला, आणि असाच मस्ती चालू त्याची असते. तर मंडळी व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. तर आजचा प्रवास दाखवतो तुम्हाला रात्राणीचा कसा होतोय ते. आम्ही निघतोय आता नालासोपारा स्टेशनला आम्हाला पोहोचायला तरी पण 10 मिनटं जातील, आणि ट्रेन आहे 11ची, ती 12:15पर्यंत पोहोचते आणि तिथून पुढे जायला 15 मिनटं, म्हणजे अर्धा तास तरी आम्ही अगोदर पुढे पोहोचतोय, कारण की डॉट टायमाला पोहोचायला कधी घाई होईल, गडबड होईल, सामान वगैरे आहे, त्यामुळं अर्धा तास जर अगोदर गेलं बरं, काय राहिलं गेलं तर आपण आठवणी घेऊ शकतो. तर आम्ही निघतोय आता, तर व्हिडिओ कंटिन्यू
नालासोपारा स्टेशन पोहोचलो आहे आता. AC local लागले आम्हाला पकडायची 11ची चर्चगेट. हे आहे अंधेरी AC local.
अगला स्टेशन वसई रोड.
कृपया चलती गाड़ी के बाहर ना झुकें।
मंडळी मुंबई सेंट्रलला उतरलो आहे आम्ही आता. मुंबई सेंटर रात्रीचे 12:15 वाजलेत, पूर्ण खाली आहे, सामसूम एकदम. मुंबई सेंट्रल बस स्थानक डेपोमध्ये आलो आता इथे. हा आपला डेपो मुंबई सेंट्रलचा. नेहमी आम्ही इथूनच ट्रॅव्हलिंग करतो किंवा गेट ऑफ इंडिया बोटने जातो. मॉर्निंगला कधी जायचं असेल तर बोटने जातो आणि संध्याकाळी जायचं असेल तर आपली रात्राणी मुंबई सेंट्रल.
Mumbai central to Murud Janjira. Mumbai सेंट्रलला आतमध्ये आलो इथे डेपोच्या इथे. आपल्या इथे बसेस लागतात सगळ्या कोकणात जाणाऱ्या किंवा बाहेर दुसरे पण जातात. ते लिहिलेच बघा, गुहागर, राडू, दापोली. आमचा फलाट इथे नाही, पुढे आहे, पण इथे जागा आली म्हणून आम्ही इथे बसलो आहे, पुढे जागा नाही आहे. आमचा फलाट क्रमांक इथे आहे 1 नंबर. इथे murud, Alibag हे सगळ्या गाड्या इथे लागतात. ही आता देवळी लागले, पुढे तळा, तळेगाव, रोहा इथे लागणार. मंडळी इथे दोन दोन जादा गाड्या सोडल्यात एक्स्ट्रा, दिवाळीचं पब्लिक चाललं आहे गावाला म्हणून. आणि आम्ही आमच्या एकच्या गाडीची वाट बघतोय, त्याचं अजून काही ठिकाणा नाही आहे. आणि दोन दोन, एक ऑलरेडी गेली, आता ह्या दोन अजून उभ्या आहेत एक्स्ट्रा गाड्या. आम्ही रिझर्वेशन केलं आहे. आता आपली बघूया कधी गाडी येते. म्हणजे आमची गाडी आले फायनली. murud अलिबाग आमचे 11-12 नंबर आहे इथे, सीट नंबर 11-12. हा वाला इथे ही सीट भेटली आमची. गाड्या फुल आहेत पूर्ण रिझर्वेशन. मंडळी गाडी निघाली आता आमची. आमचा ऑलमोस्ट 4 तासाचा ट्रॅव्हलिंग आहे. आता एकची गाडी, 1 वाजता गाडी निघाली, सकाळी मोस्ट ऑफ 5 ते 5:30पर्यंत पोहोचतो आम्ही murudला.
काय बोलता तुम्ही? ते आमच्या गावचे पोरं पण आहेत, क्रिकेट खेळायला चाललेत. हा मनीष आहे, दीपू आहे आणि हा एक साहेब आपला. एकची गाडी आमची.
आरामात.
वैदो येत नाही. चल.
म्हणजे शुभ सकाळ. आम्ही पोचलो आहे आता मुरुडला, कल्याणी हॉस्पिटलच्या समोर. सकाळचे 5:30 वाजलेत. शुभ सकाळ. येऊन थोडंसं झोपलो होतो, कारण की गाडीमध्ये झोपायला मिळालं नाही. गावचं वातावरण बघा, एकदम थंड आणि एकदम मस्त आहे. पाऊस पडून गेल्यानंतर जो क्लायमेट असतो एकदम क्लिअर, मस्त शांत वाटतं एकदम. सकाळचे 8:30 वाजलेत, एकदम कडक ऊन वाटतंय. आईने गणपतीमध्ये काही झाडं लावली होती फुलांची वगैरे, ते बघा इथे बघा, हे बघा, ही झेंडूची फुलं होती, मखमळी बोलतो ना ते वाली. हे बघा, हे झेंडूची एक जात आहे, वेगळी आहे, किती भारी वाटते बघा फुला. म्हणजे हे काराटे बघा, हे बघा, जे आपण उद्या फोडणार सकाळी मॉर्निंगला उठून पहिले आंघोळ करून. हे बघा असे झालेत, पुढे पण भरपूर आहेत. हे दाखवतो तुम्हाला, हे असे आपले गावाला होतात असे झाडांमध्ये. हे बघा, ह्याचे पुढे भरपूर आहेत. हे बघा केवढे इथे खूप आहेत. ह्याच्यामध्ये माहिती आहे का, दोन टाईपचे असतात. काही गोडे असतात जे आम्ही खायचो अगोदर, म्हणजे आपण काकडी खातो ना त्या टाईपचाच. हे ह्यांची टेस्ट कडू असते आणि काही ह्याच्यामध्येच काही गोडे निघतात, म्हणजे काकडीसारखे लागतात. ते आम्ही आधी खायचो, ते पण ते खाऊन बघावं लागतं कसे आहेत, कडू आहेत की गोड आहेत ते. ह्याची टेस्ट आपल्याला माहीत नाही आहे की हे कडवे आहेत की गोडे आहेत, पण दोन टाईपचे असतात ह्याच्यामध्ये. आणि ते इथे पहिले कुंपण होती, इथे राकेदादा परसाव होता, जिथे खूप वगैरे असते इथे. इथे आता हा झाड पडला आहे ना, त्याच्यामुळे तिथला हा काढून टाकला सगळं.
इथे पूर्ण कुंपण होते आणि हे सगळे पूर्ण झाडं दिसत आहेत ना तुम्हाला समोर, हे सगळी झाडं आहेत ना समोरची, हे सगळे हा पूर्ण अडुळसा आहे. हा सगळा अडुळसा आहे, औषधी जो वापरतो आपण लहान मुलांसाठी किंवा खोकल्यासाठी, सर्दीसाठी लहान मुलांना आपण देतो ह्याचा काढा करून, त्याचा रस काढून. हा पूर्ण अडुळसा आहे, म्हणजे घराच्या आजूबाजूला सगळं आहे मोठा मोठा. हा चिंचेचं झाड तुटला होता ना, त्याचा हा लाकूड इथे पडला आहे. हे सगळी काराटे बघा, हे झाड त्यांचं काराट्याचं असं असतं. हे बघा, ही पानं त्याची, ही फुलं येतात त्याच्यावरती बघा, अशी हे टाईपचे फुलं येतात काराट्याचे. हा फुल येलो कलरचा असं, आणि असे काराटे त्याच्यावर होतात. हे बघा, ह्या झाडावरती असे होणारे काराटे. आपल्या गावाला काय असे काही गोष्टी असतात ते आपल्याला काय विकत वगैरे आणावं लागत नाही. मुंबईला जे आपल्याला विकत घ्यावं लागतं. निसर्गाने सगळ्या गोष्टी ज्या आपल्याला लागणाऱ्या वस्तू निसर्गाने आपल्यासाठी भरपूर काही करून ठेवलं आहे मंडळी. मुंबईची लाईफ आणि गावची लाईफ खूप वेगळी असते. हे झाडं मोठे मोठे, आता संध्याकाळी ना इथे माकडं येणार घराच्या आजूबाजूला पूर्ण इथे बसलेले असतात. हा तो एक समोर एक मोठा झाड आहे वावल्याचा. ह्या आईने अशी झाडं लावून ठेवले सगळी, ते मस्त वाटतात बघा.
या बाबा या, बघते ते द्या माणसाला.
म्हणजे आम्ही पाठच्या दारात बसलो आहे दरवाजामध्ये, आम्ही मंगळा दरवाजा बोलतो त्याला. इथे सकाळ सकाळचा व्ह्यू छान मस्त वाटतंय.
मंगल मंकी दारात बसलाय.
हा हिरो थोडं चिडचिड करतोय, झोप नाही मिळाली त्याला. सात्विक, हा झाड तिल्लोरीचे, ही फुलं तिल्लोरीचे बघ, हे बघ, हा हे तिल्लोरीचे झाड फुलं बघ त्याच्यावरती आहेत.
हो, मस्त मस्त. हम्म. हा. हो.
फुलही केलंस, सुकी केलंस, हे कसं खाणार त्याच्याबरोबर?
हो, मी तर म्हणत असतो की भाजी केला. मग बाऊ पण जेवण ती अरे मागे लागली, खायला काय लागणार बाऊ ही.
बस असं बस, असं बस, ते बस. न्याहारी करायला या. सुकट आहे म्हणजे जवळा बोलतो याला पण, आणि तांदळाची भाकरी आहे. तर आम्ही खायला बसतोय कारण की सकाळचा नाश्ता म्हणजे ह्याच असतो गाव साईडला प्रॉपर एकदम भाकरी आणि जवळ्याचा सार कालवण. बाहेर बसून खाण्यात एकदम मजाच वेगळी असते. चला मंडळी, तुर्ता व्हिडिओ थांबवतो इथेच. भेटू असं छान छान व्हिडिओमध्ये. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ट्रॅव्हलिंगचा आणि थोडा गावचं काही गोष्टी दाखवल्या, तर तुम्हाला आवडलं असेल लाईक शेअर सबस्क्राईब विसरू नका. भेटू अशा छान छान पुढल्या व्हिडिओमध्ये. तर पण टाटा बाय बाय.